माझे सर्व 2005 पूर्वी नियुक्त अन्यायग्रस्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना माझा प्रणाम. आजची परिस्थिती तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आपण आतुरतेने वाट बघत आहोत की ही आदरणीय सरकार आपल्याबद्दल काहीतरी निर्णय घेईल. या सरकारनं आपल्या विषयाबद्दल समिती गठीत केली होती आणि या समितीचा अहवाल मंत्रालयात पडून आहे. सध्या त्याच्यावर काहीही निर्णय झालेला नाही, कारण ती फाईल मुख्यमंत्र्यांपर्यंत, आदरणीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचलीच नाही. मित्रो, आपल्याला याच्यासाठी प्रयत्न करावे लागतील. आदरणीय ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब, नमस्कार. याच्यासाठी मी तुम्हाला फोन केला होता, पण आपण व्यस्त असाल म्हणून माझा फोन कट केला, कारण की आपल्या मागे खूप कामं आहे आणि मी एक साधारण, सर्वसाधारण शिक्षक आहे. मला ओळखलं असाल, आपण भेटलो होतो साहेब. कुठं आठवते का? अमरावतीला. अमरावतीमध्ये तुम्ही मला एक विशिष्ट नावसुद्धा दिलं होतं, बहुतेक आठवलं असेल. साधारण माणूस आहे साहेब मी, पण तुम्ही म्हणाल की सर तुम्ही मलाच का म्हणता? साहेब तुम्ही आमच्या हक्काचे हो, तुम्हाला नाही म्हणणार तर कोणाला म्हणणार आहे? आणि आपण मुख्यमंत्र्याचे निकटवर्ती आणि मुख्यमंत्र्यांनी आपल्याला शब्द दिला होता की मी तुझा प्रश्न सोडवेन. आपण अमरावतीमध्ये सांगितलं होतं साहेब, आणि आम्हाला खूप आशा होती. दोन वर्ष झाले या गोष्टीला, तेव्हापासून आम्ही वाट बघत आहोत साहेब, कारण की हा प्रश्न विधिमंडळामध्ये सुटू शकतो. आता ही गोष्ट वेगळी आहे की आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये आमची केस सुरू आहे आणि मागच्या हिअरिंगमध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वाचं सांगितलं होतं. काही आमदार आणि खासदार हे सुद्धा पिटिशनर होते. आदरणीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की तुम्ही विधिमंडळाचे सदस्य, तुम्हाला इथं यायची काय आवश्यकता, म्हणून त्यांच्या पिटिशन जे आहे खारिज केल्या. म्हणजे तुम्ही विधिमंडळामध्ये आपला प्रश्न मांडून तिथं आपला सॉल्व करू शकता, तर मग तुम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये का बरं आले? साहेब, ही बाब आपल्या विधिमंडळामध्ये सुटू शकते आणि सर्वोच्च न्यायालय याच्यानंतर तुमचा जो निर्णय असेल की आम्ही GR काढा आणि ते GR तिथं दाखल करा. अहवाल सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करण्याची काही आवश्यकता नाही माझ्या मते. छोटासा माणूस आहे साहेब, मला जास्त समजत नाही, पण थोडंफार की सर्वोच्च न्यायालयाने हे म्हटलं होतं की तुम्हाला इथं यायची आवश्यकता नाही, तुम्ही विधिमंडळाचे सदस्य, तुम्हाला तिथं निर्णय घेता येतात, मग तिथं निर्णय घ्या साहेब. आणि आमचे आदरणीय मुख्यमंत्री यांनी पवित्र सभागृहामध्ये शब्द दिला होता की 26,000 कर्मचारी यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय मी दूर करीन. अहो सर, आपले जे मित्र पक्ष आहे, जे सध्या अर्थमंत्री आहे, जेव्हा ते विरोधी पक्षामध्ये होते त्यांनी सभागृहात, पवित्र सभागृहात म्हटलं होतं की आमच्याकडून, आमच्या सरकारकडून ही चूक झालेली आहे आणि तुम्ही ही चूक दुरुस्त करा. पण आता सध्या सरकारमध्ये असताना बहुतेक ही बाब ते विसरले. म्हात्रे साहेब, तुम्ही आमच्यासाठी प्रयत्न करा. आमची जी फाईल पडलेली आहे ते मुख्यमंत्र्यांपर्यंत कोणत्याही प्रकारे तुम्ही तिथं पोहोचवा, ही आमची विनंती. कारण की आम्ही तुम्हालाच बोलणार आहे साहेब, कारण की तुम्ही आमची आशा आणि तुम्ही आमच्यासाठी प्रयत्न करत आहो म्हणून आम्ही तुम्हाला बोलवतो साहेब. आमच्या आदरणीय ताई संगीताताई शिंदे यांची ओळख एक पेन्शन देणारी बाई आणि आमच्या पेन्शनसाठीच ही ताई BJPमध्ये प्रवेश केला, कारण की पक्षाच्या बाहेर राहून मला तुम्हाला न्याय देता येणार नाही म्हणून ताईंनी BJPमध्ये प्रवेश केला. आदरणीय ताई नमस्कार. ताई, तुम्ही आमच्यासाठी खूप प्रयत्न करत आहात, आम्हाला त्याची जाणीव आहे. पण ताई, मोठा भाऊ, एक मोठा भाऊ म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की ज्या पक्षात ताई, तुझ्या प्रयत्नाला किंवा तुझ्या शब्दाला किंमत नाही, अशा पक्षामध्ये राहून काही फायदा नाही. ताई, मी विनंती करतो, मी आदेश देणारा नाही, मी एक सर्वसाधारण आहे, तुझा मोठा भाऊ आहे, पण तुझी ओळख ही पेन्शन देणारी बाई, तुझं अस्तित्व ही पेन्शन देणारी बाई म्हणून आहे आणि तुनं आमच्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहे हे आम्हाला माहीत आहे. वेळोवेळी जीवाची पर्वा न करता तू आमच्यासाठी या सरकारसोबत भांडलेली आहे आणि आम्हाला न्याय मिळावा म्हणून ताई तुनं BJPमध्ये प्रवेश घेतला हे सुद्धा आम्हाला माहीत आहे. पण ताई, शेवटी निराशाच हातात येऊ राहिली. माझा तर असं विचार आहे, जर ही सरकार तुझ्या शब्दाला जर किंमत नसेल, तुझ्या प्रयत्नाला जर किंमत नसेल, तर या अशा पक्षात ताई तुला राहून काही फायदा नाही. तुझा भाऊ तुझ्यासोबत आहे, सोड या पक्षाला. जर काही चुकलं असेल तर क्षमा असावी. म्हात्रे साहेब, तुमची पण क्षमा मागतो, पण आमच्यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद.